स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. नमस्कार, मी स्वप्नील. स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी सरकारने मासबंदी घातल्याने सरकार आणि विरोधकांमध्ये चांगलीच जुगलबंदी रंगली आहे. पाहूयात. मासबंदी विरोधात उद्धव ठाकरे यांनी प्रतिक्रिया देत काय म्हणाले? देशात सध्या भयंकर स्थिती आहे. भाजपची वाटचाल हुकुमशाहीकडे होत असून देश गुलामगिरीकडे चालला आहे. अशा परिस्थितीत देशाने स्वातंत्र्य टिकवायचे असेल तर हुकुमशाही विरुद्ध दुसऱ्या स्वातंत्र्य लढ्याची गरज आहे, असे सांगतानाच जनसुरक्षा कायदा सर्वसामान्यांसाठी किती वाईट आहे ते पटवून द्या, त्याविरोधात उठाव होऊ द्या, असे आव्हान शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी आज केले. यावरती संजय राऊत यांनी प्रतिक्रिया दिली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी फुटकळ विधाने करण्यापेक्षा महापालिकांनी मांसबंदीचा निर्णय का घेतला हे पटवून द्यावे. मुळात सरकार कोणाच्याही आहारावरती बंदी आणू शकत नाही, असेही ठणकावून संजय राऊत यांनी सांगितले. यावरती मनसे पक्षप्रमुख राज ठाकरे यांनी काय प्रतिक्रिया दिली ती पाहूया. कुणी काय खावे आणि कुणी काय खाऊ नये हे ठरविण्याचे अधिकार सरकार आणि महापालिकेचे नाहीत. एका बाजूला स्वातंत्र्य दिन साजरा करायचा आणि दुसऱ्या बाजूला लोकांना काय खायचे स्वातंत्र्य नाही, असा संतप्त सवाल करत मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी 15 ऑगस्टला मांसविक्री बंदीच्या निर्णयाला कडाडून विरोध केला. यावरती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांची प्रतिक्रिया दिली आहे. काही महापालिकेच्या निर्णयावरती बोलताना देवेंद्र फडणवीस म्हणाले की राज्य सरकारने असा कोणताही निर्णय घेतलेला नाही. 1988 सालापासूनचा हा निर्णय आहे. 1988 सालाच्या संदर्भातील GR काढण्यात आलेला आहे. सध्या अनेक महापालिकांनी या संदर्भातील निर्णय घेतल्याची माहिती मला नव्हती. मला देखील माध्यमांच्या बातम्यानंतर याची माहिती समजली, असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बोलताना सांगितले. मित्रांनो, व्हिडिओ कशी वाटली तुम्हाला? व्हिडिओ आवडली तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.